नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही कधी डांगर भाकरी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर ही रेसिपी नक्की पहा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होणारी. चला तर आपण आता या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी डांगराचं पीठ घेतलेलं आहे. हे किराणा मालाच्या दुकानात मिळून जाईल तुम्हाला. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इकडे मी ताक घेतलेला आहे अर्धा कप. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये जे डांगराचं पीठ आहे ते या बाउलमध्ये घालायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि बिना गॅस वापरता तयार होणारी. व कांदा घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये बेसिक मसाले वापरणार आहोत, जसे हळद घालायची आहे, त्यानंतर लाल तिखट मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे मिश्रण आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये ताक घालणार आहोत. ताकाने खूप छान चव येते, बघू शकता तुम्ही. व मिक्स करून घ्यायचं आहे. असं ताक घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि आपलं डांगर सुद्धा तयार झालेलं आहे. आपण आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व मिक्स करून घ्यायचं आहे परत. एकदम साधी सोपी झटपट तयार होणारी रेसिपी आहे, बघू शकता. भाकरी बरोबर तर हे खूपच छान लागतं आणि टेस्टी सुद्धा. तुम्ही कुठे प्रवासाला जरी गेलात तरी हे घेऊन जाऊ शकता. आपलं डांगर तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. माझी ही झटपट तयार होणारी डांगर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.